नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला होता, म्हटलं चला आज झणझणीत आणि चमचमीत पिठलं बनवूया. हिरव्या मिरचीच्या ठेच्यातलं अतिशय चविष्ट पिठलं मी केलेलं आहे आणि ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली. अतिशय भन्नाट होतं, तुम्हीही नक्की करून बघा. आणि विशेष म्हणजे अजिबातच वेळ लागत नाही, खूप झटपट होतं आणि चव तर इतकी जबरदस्त होते ना, तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होणारं पिठलं करण्यासाठी कढईमध्ये मी मिरच्या टाकलेल्या आहेत आणि लसूण टाकलेला आहे. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल तेवढ्या मिरच्या तुम्ही घ्या. आणि लसणाची एक कांडी सोलून घेतली ती मी टाकलेली आहे. थोडंसं मीठ टाकायचं याच्यावरती आणि झाकण ठेवायचं, याला वाफ येऊ द्यायची. मिरची आणि लसूण वाफेमुळे नरम पडतात की नंतर आपण याला ठेचून घ्यायचं आहे. आणि आपण याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकलेलं आहे, मिठामुळे सुद्धा लसूण आणि मिरची नरम पडते. वाफेमुळे आणि मिठामुळे लसूण आणि मिरची नरम पडल्यानंतर आपण ग्लास घेतलेला आहे, ग्लासाच्या साहाय्याने आपण हे ठेचून घेऊया. चवीनुसार मीठ मी एकदाच टाकलेला आहे. तुम्हाला जर अंदाज नाही आला तर तुम्ही आता थोडंसं मीठ टाका आणि पिठलं झाल्यानंतर चेक करा आणि परत मीठ टाका. मी एकदाच सगळं मीठ टाकलेलं आहे. लसूण मिरची ठेचल्यानंतर आता आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकूया. थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये टाकूया. कांदा चांगला परतून घेऊया. कांद्याचा कलर थोडा बदलला, गुलाबी रंगाचा झाला की आपण याच्यामध्ये हळद टाकायची आहे. कांदा जास्त जाळायचा नाही, तो बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर हळद टाकायची आणि थोडासा हिंग सुद्धा टाकायचा. हळद आणि हिंग परतल्यानंतर आता पाणी टाकूया याच्यामध्ये. एक ग्लास भरून पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे आणि पाण्याला उकळी येऊ देऊया. एक ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. याच्यासाठी मी एक छोटी वाटी भरून बेसन पीठ वापरणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर बेसन पीठ आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यामध्ये बेसन पीठ टाकताना गॅस मंद करायचा आहे. खूप उकळत्या पाण्यामध्ये बेसन पीठ टाकलं ना की त्याच्या गाठी होतात पटकन, म्हणून आपण गॅसची फ्लेम एकदम लो केली आणि बेसन पीठ थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकतो आहोत आणि दुसऱ्या हाताने आपण चमच्याने हलवत सुद्धा आहोत, म्हणजे जास्त गाठी होणार नाही. आणि पिठल्यासाठी बेसन घेताना ते चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्या जास्त गाठी होत नाहीत. सगळं बेसन पीठ आपण पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण ते छानसं मिक्स करून घेऊया.
आणि तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये बेसन पीठ अगदी चांगलं मिक्स झालेलं आहे, जास्त गाठी झालेल्या नाहीयेत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि सात ते आठ मिनिटे या पिठल्याला छानशी वाफ येऊ देणार आहोत. पिठलं शिजायला जास्त वेळ लागत नाही, सात ते आठ मिनिटांमध्ये पिठलं हे छान शिजतं. मी झाकण ठेवलं आणि सात मिनिटांनंतर आता आपण बघणार आहोत. सात मिनिटे झालेली आहेत, पिठलं छान शिजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इतका सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंध तर अप्रतिम येतो आहे. अगदी मस्त गरमागरम पिठलं वाढून घ्यायचं, ते भाकरी बरोबर खायचं किंवा गरमागरम भाताबरोबर खायचं. आहा हा, इतकं भन्नाट लागतं ना गावरान चवीचं हिरव्या मिरचीच्या ठेच्यातलं पिठलं. तुम्ही एकदा अशा पद्धतीनं पिठलं करून खाल्लं ना, मी खात्री देते तुम्ही नेहमी याच पद्धतीनं पिठलं बनवाल. इतकं भन्नाट चवीचं होत आहे आणि खूप झटपटही होतं. भाजीला काही नसेल आणि तुम्हाला चमचमीत तोंडाला चव येणार काहीतरी खायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हिरव्या मिरचीच्या ठेच्यातलं पिठलं नक्की करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजची आपली पिठल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुलच विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा गावरान चवीच्या पिठल्याची रेसिपी मिळेल. या झणझणीत पिठल्याबरोबर खाण्यासाठी मी गरमागरम ज्वारीची भाकरी केलेली आहे आणि आता पिठल्यावरती ताव मारणार आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने पिठलं बनवा, त्याच्याबरोबर भाकरी करा, चपाती करा किंवा भात करा, कशाबरोबरही खा, अप्रतिम चविष्ट लागतं. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन पुन्हा भेटू.